एसटी आरक्षण होत त्यावेळी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमची नोंद होती पण जेव्हा एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्याची पुनर्रचना झाली त्यावेळी आम्हाला मराठवाडा खानदेश विदर्भ हे महाराष्ट्रात आले आणि त्यावेळी आमच्या गोर मजारा समाजाला एस आरक्षण काढून टाकून विमुक्त भटक्या जातीमध्ये ढकलण्यात आलं आणि आमचं एस आरक्षण काढून घेण्यात आलं आणि हा सरकारने केलेला आमच्यावर पहिला अन्याय झाला अरे माझा सरकार हा सरकार म्हणतो जेव्हा मराठा समाज जागा झाला तेव्हा तुम्हाला हैदराबाद घ्यायच्या कळालं का सरकारला माझं सांगणं आहे हा मोर्चा काय आजकालचा नाही किंवा मराठा बांधवांना पाहून आम्ही काय मोर्चा काढला नाही तर माझा मला जसं माहिती वर्षाची आहे आणि मी जेव्हापासून तेव्हापासून राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ने दोन हजार तेरा पासून आम्ही सतत मोर्चे काढत आहोत एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मोर्चे काढत हो आहोत आणि सरकारला माझा प्रश्न आहे जर मराठा समाजाला जर मराठा कुणबी समाजाला तुम्ही हैदराबाद कॅशेट आरक्षण लागू करत असाल तर मग या गोर बंजारा समाजाला का नाही अरे आमच्याकडे एकोणीसशे पन्नास च्या आधीचे पुरावे आहेत आम्ही कोणती गोष्ट असंच मागत नाही आम आमच्याकडे पुरावे आहेत आणि आम्ही पुराव्याच्या आधारावर तुमच्याशी आरक्षण मागत आहे

कारण इतका एकदा मयात्री मोठा गच्चा की आपण आरक्षण ले ती कोई बचे हो। आपण आरक्षण ले ती कोई रोक पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न मला सरकारला विचारायचा आहे सरकार तुम्ही आम्हाला आमचे आम्ही बापट आयोग इधाते आयोग डीएनटी आयोग असे कित्येक आयोग आहेत ज्यांनी आमच्या गोर मंजारा समाजाला एस आरक्षण मिळतेल झालेली आहे मग ही कागदावरची मागणी कागदावरच का राहिली माझा सरकारला प्रश्न आहे की कागदावरची मागणी कागदावरच का राहिली नोकूर कमिशन नोकूर कमिशनचे जेवढे पाच नियम आहेत पाच विकास आहेत ते आम्ही पूर्ण करतो नोकूर कमिशनचे आम्ही पाच नियम पूर्ण करतो पाच निकष पाठी पूर्ण करतो मग माझा सरकारला प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला यशीचं आरक्षण का लागू करत नाही आमी सद्या शांत देता सरकार ये सरकार ने सारे तो है आता काना सुन भैया सर का वागुन चलना नहीं दोए आजुन आंगे सर का वागुन चलना नहीं काना का समाज जागा जाने ना है आ गोर बंजारे समाज है अगर प्यार से मांग लो तो जान भी अजीरे वरना तलवार से क्या सीखना हमारी परंपरा

तुम्हाला, करता होते, तुम्हाला आवाज काय खेडत होता अरे <सथ> <सथ> तुम्ही कुठं घरात लपून बसलेला आहे बाहेर निघा ज्या समाजाच्या भरोश्यावर तुम्ही निवडून येता ज्या समाजाच्या हिमतीवर तुम्ही निवडून